एका मराठी अभिनेत्याची कहाणी जी ऐकून तुम्ही थक्क व्हाल. केवळ एक एपिसोडसाठी 21,000 रुपये मानधन घेणारा हा अभिनेता आज लाखो प्रेक्षकांच्या मनावर राज्य करतो. होय, आपण बोलतोय विजय आंदळकर यांच्याबद्दल. 11 जुलै 1993 रोजी मुंबईत जन्मलेले विजय आंदळकर सध्या 32 वर्षांचे आहेत. त्यांनी लग्नाची वाईफ वेल्डिंगची बायको या मालिकेतून 2019 साली आपल्या अभिनय कारकिर्दीची सुरुवात केली होती आणि अगदी कमी वेळात त्यांनी छोट्या पडद्यावर आपली वेगळी ओळख निर्माण केली. विजय यांना खरी प्रसिद्धी मिळाली ती पिंकीचा विजय असो या मालिकेमुळे. या मालिकेने त्यांना घराघरात पोहोचवलं. त्यांची उंची 5.6 फूट असून वजन आहे 65 किलो. त्यांनी BE पर्यंत शिक्षण घेतलं असून अभिनय हीच आपली खरी ओळख बनवली. 15 डिसेंबर 2021 रोजी त्यांनी rupali zanker हिच्याशी लग्न केलं. दोघांचं नातं सोशल मीडियावर नेहमी चर्चेत असतं. सध्या विजय यांचे इंस्टाग्रामवर 37,000हून अधिक फॉलोअर्स आहेत. त्यांना गेमिंग, मॉडेलिंग आणि ट्रॅव्हलिंगची विशेष आवड आहे. त्यांचे आवडते रंग म्हणजे निळा आणि लाल. सध्या एका एपिसोडसाठी त्यांचे मानधन आहे 21,000 रुपये आणि एकूण नेट वर्थ अंदाजे 45 ते 50 लाखांच्या दरम्यान आहे. पण एक गोष्ट खूप कमी लोकांना माहिती आहे, विजय फक्त अभिनयच करत नाही, तर ते स्वतः स्क्रिप्ट लेखनही करतात. एका लघुपटासाठी त्यांनी स्वतः कथा लिहिली होती. तुमचं मत काय? विजय अंडर पुढे मोठ्या पडद्यावर झळकतील का? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशीच बायोग्राफी तुम्हाला हवी असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.